शिवारातील अवैध गौण खनिज मुरूम वाहतूक करीत असलेले वाहन विना नंबर ट्रॅक्टर व trolley chassis number B Z C S J one one four zero five six five five थ्रीचे तहसील कार्यालयाच्या आवारातून गेले चोरीला. रविवारी सोयगाव पोलीस ठाण्यात अनिल पवार यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून या प्रकरणी निगराणीस्तव आलेले तहसीलचे तीन कर्मचाऱ्यांना तहसीलदारांनी कारणे दाखवा नोटीस बजावल्या असून सोमवारी तारीख वीस रोजी सोमवारी खुलासा सादर केलेला असून चोरी प्रकरणी एकही कर्मचारी जबाबदारी घेण्यास तयार नसल्याचे दिसून येत आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस हर्षल कैलास काळे नगर पंचायतचे नगरसेवक यांच्या मालकीचे विना नंबरचे ट्रॅक्टर आणि ट्रॉलीसह विनापरवाना गौण खनिज मुरूम वाहतूक करताना कार्यालयाच्या भरारी पथकाच्या हाती लागले असता वाहतूक परवाना आदी कागदपत्र नसल्याने कार्यालयाचे कंपाऊंडमध्ये लावण्यात येऊन अनिल पवार, संतोष नवगिरे, शिवाजी शेरे तीन कर्मचाऱ्यांना तहसीलदार श्रीमती मनीषा मेने जोगदंड यांच्या आदेशाने निगराणी देण्यात आली असता सोळा जानेवारी रात्री सदरचे वाहन अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्याने एकच खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पवार यांच्या तक्रारीवरून रविवारी सोयगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.